उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कुणाची चर्चा जास्त आहे?
विठ्ठल उत्तुरकरांची चर्चा जास्त.
एकच वादा विठ्ठल दादा.
आणि विठ्ठल उत्तुरकरचं काम करण्याची पद्धत ही थोडीशी वेगळ्या टाईपची आहे.
विठ्ठल उत्तुरकर आणि पंचायत समितीला उभारले संभाजी गोराडे यांच्याकडून आम्हाला आशा वाटते.
यंग जनरेशन त्याच्या पाठीशी आहे भरपूर, सगळ्यांची कामं करण्यात ते उत्साही असतात.
विठ्ठल उत्तुरकर असे यावं असं मला वाटते, कारण का गोरगरीब जनतेचा विचार करणारा नेता तो आहे.
विठ्ठलदादा उत्तुरकर तिने पोरांच्यासाठी खूप काही केले.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये कुणाच्या बाजूनं जनता कौल देईल, कोण उमेदवार सरस ठरेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे घेण्यासाठी आपण उत्तूर जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. उत्तूरच्या मैदानात कोण कुणाला आसमान दाखवणार?
आत्ता सध्याच्या परिस्थितीनुसार असं निदर्शनास येतं आहे की एकच वादा विठ्ठल दादा. त्याच्या पाठीमागं पार्श्वभूमी अशी आहे की आत्तापर्यंत सर्व नेत्यांनी, मोठ्या मंडळींनी प्रत्येक वेळी सैनिकांना असं आमिष दाखवलं आहे की जसं आई आपल्या लेकराला म्हणते की या थाळीमध्ये मूल हट्ट करतं, हो चांदोबा दे चांदोबा दे, पण त्या बाळाची एक समजूत काढण्यासाठी जसं आई म्हणते ह्या थाळीत चांदोबा बघ, तशातला प्रकार आत्तापर्यंत घडत आला आहे. थांब बाळा तुला चांदोबा देते, तर थाळीमधला चांदोबा नको आहे आम्हाला. आम्हाला सैनिकांना, आम्ही ऑन ड्युटी ऑन ग्राउंड काम करणारी माणसं आहेत, आम्हाला आश्वासनावर टिकणारी आम्ही माणसं नव्ह, आम्ही स्पष्ट आणि स्वच्छ वक्तव्य करणारी माणसं आहोत. आम्हाला तुम्ही दिलं असतं तर तुमचा उदो उदो केला असता. आत्तापर्यंत फक्त आज नाही बाळा उद्याला ये अशी जी भूमिका झालेली आहे चांदोबाची, ती इथून पुढं होऊ नये ह्या मताचा मी स्पष्ट आहे. आणि माझ्या सर्व नेत्यांना आजही या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही सैनिकांना असं वाऱ्यावर सोडू नका, ही माझी नम्र विनंती आहे.
उत्तूर जिल्हा परिषदेचा जर आपण विचार केला तर एकीकडं मातब्बर लोकांची फळी आहे तर दुसरीकडे सर्वसामान्य लोक आहेत. तर अशा परिस्थितीत उत्तूरकर कुणाचा विचार करताय?
विठ्ठल उत्तुरकर.
विठ्ठल उत्तूर का असं का वाटतंय तुम्हाला त्यांचा विचार करताय?
जे प्रामाणिकपणे सांगायचं जर झालं तर मातबर नेत्यांनी जी कामं ज्या पद्धतीने केल्यात आणि विठ्ठल उत्तुरकरचं काम करण्याची पद्धत ही थोडीशी वेगळ्या टाईपची आहे. म्हणजे संजय गांधी निराधारचं काम असून देत, ज्या पदावर गेल्यानंतर अगदी तळागाळातल्या खेडोपाड्यातल्या सर्व लोकांची ज्यांना ही जी योजना जी माहीत पाहिजे होती तिथपर्यंत त्यांना ती पोचवण्यात आली.
आणि हेच काम, हे एकच काम नाही, अशी बरीच ज्या योजना आहेत त्या योजना तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत स्वतः जाऊन स्वतःच्या स्वतः जाऊन कामं करून करणे आणि त्या योजना परखडपणे सांगणं हे त्यांच्याकडे कौशल्य आहे.
पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत ना, मग त्यामुळं काय कसं त्यांची ताकद लागेल का?
100%. म्हणजे ही पहिलीच निवडणूक नाही आहे त्यांची. याच्या आधी ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्याच्यानंतर सरपंच पदाला पण ही ज्यांची झालं होतं, सरपंच पदाला पण उभारले होते. पण असा आमचा फक्त निसटता पराभव झाला होता, कारण त्याही वेळी सगळे मातब्बर नेते टोटली आमच्या विरोधात होते आणि आम्ही सर्व तरुण वर्ग एकीकडे होतो. त्यामुळं जे काय आहे ते विठ्ठल उत्तुरकरांच्या मागं, कारण त्यांची जी प्रामाणिकपणा जी आहे तो ह्या मातब्बर नेत्यांच्याकडे नाही. आणि आम्हाला सगळ्या मातब्बर नेत्यांनी आम्हाला दाबायचाच कामाचं केलं आहे. म्हणजे आमची कुठली कामं असून द्या, अदरवाईज काही असून देत, तर ते त्यांच्याकडून होत नाहीत. कारण गावचा विकास यांच्या दृष्टिकोनातून वेगळ्या टाईपचा आहे मातब्बर नेत्यांच्या. आणि आम्हाला युवक वर्गांचा जो गावाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो ह्यांच्याकडं नाही आहे. आणि आम्ही सांगून सांगून आता थकलो आहे, त्यामुळे आम्हाला विठ्ठललाच आता साथ द्यायची आहे.
उत्तूर हे गाव व्यापाऱ्यांसाठी ओळखलं जातं.
बरोबर.
आता जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका आलेल्या आहेत, तर व्यापारी वर्गामध्ये चर्चा कोणाची आहे?
बरोबर. व्यापारी वर्गामध्ये आता तरुण पिढीचं नेतृत्व यावं अशी चर्चा आहे.
बरं.
कारण प्रस्थापितांनी व्यापाऱ्यांचे कोणतेही प्रश्न सोडवलेले नाहीत. व्यापारी असोसिएशननं वेळोवेळी सारखी मिटिंग घेतल्या, हे घेतल्या, त्यांनी कोणतेही व्यापाऱ्यांचे प्रश्न सोडवलेले नाहीत. आज व्यापारामध्ये, आज उत्तूरमध्ये आर्थिक प्रचंड मंदी आहे. कोणतेही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले नाहीत. बाहेर गावामध्ये बाजार ते सगळे चालू झाले आहेत. उत्तूरमध्ये बाजार ओस पडलेला आहे, अशी अवस्था आहे.
पहिला उत्तूरमध्ये बाजार होता.
उत्तूरमध्ये बाजारला भरपूर गर्दी असायची, आता ती गर्दी कमी झाली आहे, असा विषय.
पहिल्यासारखा म्हणावं तसा व्यापार.
पहिल्यासारखं व्यापार आणि हे नाही आहे. आर्थिक मध्ये व्यापाऱ्यांचे कोणतेही प्रश्न सोडवलेले नाहीत.
काय तुम्हाला आशा काय वाटतं, कुणाकडून आशा वाटतं?
आशा विठ्ठल उत्तूरकर आणि पंचायत समितीला उभारले संभाजी गोराडे यांच्याकडून आम्हाला आशा वाटते, कारण त्यांनी उत्तूरमध्ये बऱ्यापैकी कामं केलेली आहेत आणि युवा वर्गांची अपेक्षा आहे की त्यांना निवडून द्यावं.
उत्तूरकर ते उमेदवार आहेत, त्यांच्यामार्फत काही युवकांसाठी कामं झालेली आहेत?
हां, 100% विठ्ठल उत्तूरकर हे धडाडीचं नेतृत्व आहे. तरुण वर्गात ते कायम असतात आणि कोणत्याही कामात ते ठोस भूमिका घेतात, कायम अग्रेसर असतात.
उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कुणाची चर्चा जास्त आहे?
हं. विठ्ठल उत्तुरकरांची जास्त.
का असं काय आहे तुमची?
तुमच्या म्हणजे यंग जनरेशनला असे त्यांना पाहिजे आहेत तेच यंग जनरेशनला, आणि सगळ्यांची कामं बिमं करतात ते, मिळून मिसळून काही व्यवस्थित असतात. काय सगळ्यांना मदत करणे, अडीअडचणीला धावून जाणे, हे सगळं सुरू असतं त्यांचं.
काय तुमचा असं काय पर्सनल अनुभव आहे काय त्यांचा?
हाय, माझं बघ पेन्शनचं वगैरे काम त्यांनीच करून दिलं. काय अडीअडचणी असले तर ताबडतोब धावून येतात. आता मी इथं एकटा असतो, पण मला माझी सारखी चौकशी करा. माझे मुलगा आणखी मिसेस तिकडे पुण्याला असते. मिसेसचं गुडघ्याचं ऑपरेशन झाल्यामुळे पुण्यालाच मुलाकडे, पण ते माझी चौकशीच नेहमी करत असतात. कसं आहे काय.
पण दुसरीकडं मातब्बर त्यांच्या विरोधात आहेत.
असू देत ना, ते आता प्रत्येकाच्या कामावरती आहे ना डिपेंड आहे, कोण किती काम करतं काय ह्याच्यावरती डिपेंड आहे ते. मातब्बर जरी असले तरी ते आहेतच की, त्यांची पण चर्चा होणार. पण
मग यांचा टिकाव लागेल काय?
लागणार की, लागणार नक्की.
कशाच्या जोरावर तुम्ही असं म्हणता?
त्यांचे आता मी सांगितलं, यंग जनरेशन त्याच्या पाठीशी आहे भरपूर. सगळ्यांची कामं करण्यात ते उत्साही असतात, असं काही मागे नसतात ते, त्याच्यामुळे होणार त्यांचा विजय. सुशिक्षित विद्यार्थीसुद्धा त्यांच्या बरोबरीने असतात.
काय कुणाचा करताय विचार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी?
विठ्ठल उत्तुरकर असं यावं असं मला वाटतंय, कारण का गोरगरीब जनतेचा विचार करणारा नेता तो आहे. आता राष्ट्रवादी आणि इथं तर दोन्ही उमेदवार बघितलं तर एके वेळेला ते एकत्र असतात, एके वेळेला ते आणि परत वेगळे वेगळे लढतात. याचा विचार करण्यापेक्षा विठ्ठल योग्य असं मला वाटते.
पक्ष बघून मतदान होते का माणूस?
नाही, माणूस बनून मतदान होणार, पक्ष बदलून काय नाही. म्हणून त्या हिशोबाने विठ्ठल यावं असं मला वाटतंय. आम्ही विठ्ठलला मतदान करणार.
नाही, इतकं का मग त्यांनाच का मतदान करणार?
नाही, या दोघांच्यापेक्षा जरा तो बरा असं मला वाटते हो, म्हणून मी त्याला मतदान करणार असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरं, म्हणजे काय त्यांनी काही कामं वगैरे केलेले आहेत?
कामं बिमं आमची बी त्यांनी केलेले आहेत आणि त्या कामाचा म्हणजे आपल्या सर्वसामान्याला हे करणारा मेंबर असं मला वाटते, म्हणून मी म्हणजे वैयक्तिक माझ्या हिशोबाने मी त्याला मतदान करणार असं मी म्हणतोय.
मामा, आता जिल्हा परिषदेचं निवडणूक सुरू झाल्या, तर उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कसं चित्र आहे?
हं, हं. आता जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आता आता 10 वर्षामध्ये मी बघतोय हे सर्व इकडे काय अजून काय एवढा काय जास्त काय बदल झालेला नाही, पण आता हे आपल्याला थोडाफार बदल हवा आहे. आज 10 वर्षामध्ये मी बघतोय इकडे रस्ते बरोबर नाहीत, खड्डे आहेत, हे आहेत, सगळे व्यवस्थित नाही आहे. तेव्हा आता थोडाफार आपल्याला बदल हवा आहे. आम्ही इथला नागरिकच आहे आणि मला थोडा बदल हवा आहे.
आता तुम्ही इथून जवळून राजकारण बघताय, तर कसं काय आहे राजकारण?
होय. आता जुन्या राजकारणामध्ये एवढं काय जे सांगतात होईल होईल असं सांगतात, पण काय ह्याच्या ॲक्च्युली म्हणजे काय त्याच्यात फरक पडला नाही. म्हणून आपल्याला सध्याला काय असं जरा थोडाफार बदल हवा आहे, म्हणून आम्ही बदल करणार आहे.
बदल हवाय म्हणजे नेमकं काय हवंय?
नेमका म्हणजे म्हणजे आता विठ्ठल उत्तुरकर आपल्या निवडून आहेत, आता उभे आहेत आंबेडकर साहेबांचे, ते आपल्याला निवडून आणायचं आहे.
हां हां बर.
का त्यांनाच का तुम्ही पसंती देताय?
कारण ते आपलं का कुठल्या बी गरजेला ह्याला धावून येतात आणि काम करणारे व्यक्ती आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला बदल हवा आहे आणि त्यांना निवडून आणायचं आहे.
उत्तूरकरांच्या समस्या काय आहेत आणि त्यावर उत्तर कोण असेल?
उत्तूरकरांच्या समस्या अशा आहेत की उत्तूरमध्ये आत्ता सध्या स्थितीला ग्राउंड नाही आहे पोरांसाठी. त्यानंतरनं दवाखाना, मोठा दवाखाना नाही आहे. त्यानंतरनं बेरोजगार पोरं आहेत त्यांची कामाचे हे, त्यानंतरनं रस्ते म्हणा, मंदिरे असं आहे.
तुम्ही एक तरुण आहात, म्हणजे तरुणांच्या प्रश्नांची तुम्हाला जाणीव आहे, तुमचे मित्र असतात तरुण, तर काय त्यांच्यामध्ये काय काय असतात समस्या?
हां, बरोबर आहे. आता सध्या स्थितीला पोरांना खेळायला ग्राउंड, पोरांची आर्मी भरती चालू आहे, त्यांना खेळण्यासाठी ग्राउंड.
यावर उपाययोजना म्हणून आता जिल्हा परिषद मतदारसंघात उमेदवार उभारलेले आहेत, तर कुणाचा विचार करतील तरुण आताचे?
हां, विठ्ठलदादा उत्तूरकर यांचा विचार.
का त्यांचा का
तिने पोरांच्यासाठी खूप काही केले.
खूप काय केलंय, म्हणजे काय काय केलंय?
बेरोजगार पोरं असेल त्यासनी कामासाठी म्हणा, कारखान्यामध्ये कामाला, स्वतःचा कारखाना आहे त्यामध्ये महिलांसाठी कामाची व्यवस्था केलेली आहे त्यांनी.
उत्तूरमध्ये ग्राउंडचा विषय फार मोठा आहे, तर तो काय विषय आहे?
हे बघा, जवळजवळ 2002पासून सत्ताधारी सत्तेत आले, तेव्हापासून ते आज तक आहेत. सर्व मुलं ग्राउंड मागत आहेत, त्याच्यावर सर्व मुलांनी अर्जही भरपूर केलेले आहेत की ग्राउंड मिळावा म्हणून, तरी त्यातील अजूनही पुढाऱ्यांनी त्यावर लक्ष दिलेलं नाही. बरं, तर ग्राउंड लेवलच्या विषयाचा विषय जर घ्यायला गेला तर ग्राउंड हा सगळ्या मुलांचा विषय आहेच, पण यातील एक विषय मुद्दा असा आहे की ज्यावेळी तुम्ही पाणी स्कीमची ज्या टाक्या बांधल्या त्या ठिकाणी तुम्ही जरी 4 एकर मागणी केला कलेक्टरांच्याकडे की पाण्यासाठी टाकी मिळावी, टाकीसाठी जागा मिळावी म्हणून, आणि त्या जागेतील मुलांना खेळायसाठी ग्राउंड थोडं आणि पाण्यासाठी जागा दिला तरी होऊ शकते, पण ते करायची त्यांची मनात मानसिकता नाही. मग तुमच्या सतरंजा उचलायच्या कोणी? सगळ्यात मोठं पोरं जे झेंडा घेऊन फिरायला पाहिजेत, सतरंजा उचलायला पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टीसाठी त्यांना द्यायचं नाही आहे. गावाच्या मुलांसाठी हा विकासाचा जो मुद्दा आहे त्यावर द्यायचं नाही. आज गावातील भरपूर मुलं PSI झालीत, मिलिटरी भरती झालीत, हे त्यांच्या कुटुंबियाचं सगळ्यात मोठं योगदान आहे, कुठल्याही पुढाऱ्यांचं योगदान नाही आहे. आपण विठ्ठलाच्या माध्यमातून असेल किंवा विद्यार्थी म्हणजे माजी विद्यार्थी संघटना उत्तर विद्यालय उत्तूरच्या संघटनेच्या माध्यमातून असेल, त्यावेळेपासून विठ्ठलदानीसुद्धा मागणी केलेली आहे की ग्राउंड मिळालं पाहिजे म्हणून. त्यावर अद्याप अजून कोणीही त्याच्यावर भाष्य किंवा देऊया ह्याच्या व्यतिरिक्त कुठलाही विषय नाही आहे. तुम्हाला कॉलेजसाठी जागा देत असेल त्याबद्दल गावाचा काही विरोध नाही आहे, आमच्या सर्व जनतेचा विरोध नाही आहे, कारण विकासाच्या दृष्टिकोनातून कॉलेज होणं हे महत्त्वाचं आहे. वैद्यकीय महाविद्यालय झालं किंवा हॉस्पिटल झालं तर गावच्या विकासाचा मुद्दा चांगलाच आहे. पण त्यातून एक वैशिष्ट्य असं आहे की त्यांचं जे कंपाऊंड होईल, कंपाऊंड एरिया जे होईल त्यातील गावच्या मुलांना काय खेळायला जागा देणार नाहीत, ते फक्त कॉलेजचं ग्राउंड होईल, पण गावच्या पोरांसाठी मिळणार नाहीत. पण अनेक गावच्या लोकांनी भरपूरदा अशा काही गोष्टी केलेल्या आहेत की ज्या पाण्यासाठी आता आजरा महाविद्यालयाची जागा 1 रुपये भत्त्यानं घेतलेली आहे, हातिवड्याची ग्रामपंचायती जागा 1 रुपये भत्त्यानं घेतलेले आहे कलेक्टर ऑफिसकडून. तर आमच्या गावच्या मुद्द्यामध्ये का घेतलं जात नाही? कारण ते करायचं नाही आहे. आता इंदिरानगरचा जो वाढीव गावठाणाचा विषय आहे तो ज्यावेळी 2000च्या दरम्यान ज्यावेळी जिल्हा परिषदेला निवडून आले त्या दरम्यान त्यांनी बोलून दाखवलं होतं की आम्ही तुमचं इंदिरानगरचं पहिलं काम करेन ते प्रॉपर्टी कार्डाचं, पण अद्याप त्याच्यावर काय हे झालं नाही. त्यावेळी आम्हीच लोकांच्या सह्या घेऊन आम्ही अजूनही मागत आहे, पण काय दिलं जात नाही? बरं कशासाठी? बरं तुमच्या जनतेला तुम्ही सांगताय ना बाबा देणार, हे करणार, ते करणार. अहो मुळात काय आहे की ही जी हे चालू आहे म्हणजे आपण जे लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य, पण आता आम्ही लोकांच्यातनंच तुम्हाला निवडून दिलं ना, पण खुर्चीवर बसल्यानंतर तुम्हाला वेगळीच दशा चालू झाली, त्यामुळे आम्ही काय करू शकत नाही जनता. आज बदल हा घडला पाहिजेत. आम्ही काय तुमच्याकडे दुसरी काय गोष्टी अपेक्षा केल्या मुलांनी की ह्या आम्ही तुमच्याकडं मुलांच्या अपेक्षा काय केल्या? मागच्या तुमच्या सगळ्या निवडणुका ज्या ज्यावेळी निवडून आला त्यावेळी लोकांनी लोकांच्याकडच्या सोप खर्चाने तुम्हाला निवडणुका निवडून दिल्या, पण आज तुमच्याकडे सगळ्या गोष्टी असताना सुद्धा तुम्हाला द्यायची विशेषता नाही. म्हणजे ह्याच्या पाठीमागं कारण काय? बरं आता त्या तुमचा म्हणजे ग्राउंडचा हा विषय संपलाच, पण उत्तूरमध्ये अभ्यासिकाही तयार केली. ज्यावेळी तुम्ही जिल्हा परिषदेला गेलात त्यावेळी पहिले जर तुम्ही जिल्हा परिषद खुर्चीवर बसला असाल तर त्यावेळी पहिल्यांदा तुम्ही बाईट केला होतात की पहिल्यांदा होणार ती 9 लाखाची अभ्यासिका होणार. उत्तूर ग्रामपंचायतीच्या खर्चातून 9 लाखाची अभ्यासिकाही तयार झाली. त्याचे पुस्तके आज गावत नाहीत. सरपंच स्वतः पुस्तक देवाणघेवाण करत होते. आत्ता जे विद्यमान सरपंच त्यांनी आजही पुस्तक त्यांच्यावर सापडत नाहीत. त्यासाठी मी अभ्यासिकेसंदर्भात तक्रारही केलेली आहे की अभ्यासिका जी 9 लाखाची आहे, आज गावची मुलं स्वतःच्या जमिनी विकून, स्वतःचा आईवडील जमिनी विकून kolhapur ला ती शिकत आहेत, पण आज अभ्यासिकासारखा भाग उत्तूरमध्ये मिळत नाही आणि 9 लाखाचा खर्च पडूनसुद्धा आज त्याच्यावर एकही रुपये पुस्तकं गावत नाहीत. याच्यासारखी दुर्दैवी दशा कुठेही नाही आहे. आणि वाटत असेल जर तुम्हाला जर शहानिशा करायची असेल तर ग्रामपंचायतीच्या ऑडिट रिपोर्ट सकट मी गावासमोर दाखवायची तयारी ठेवतो की तुमच्या अभ्यासिकाचा पुस्तकं 9 लाखाची खरेदी केला की नाही, आणि त्याची पुस्तके आज गावत नाही तुम्हाला. म्हणजे आज विकास उत्तूर हा विकासाच्या दिशेवर आहे की विकासाच्या दशेत आहे, ह्या गोष्टी आज लोकांच्यापर्यंत कळायलाही आहेत आणि लोकांना माहीत झालं आहे की बाबा आम्ही काय केलं आहे आणि काय नाही. लोकांना फक्त लोकं बोलत नसतील, पण थोड्या दिवसात या सगळ्या गोष्टी लोकांच्यापर्यंत माहीत झालेल्या आहेत. ग्रामपंचायतीच्या कारभारापासून ते जिल्हा परिषदेच्या कारभारापर्यंत सगळ्या गोष्टी माहीत आहेत. त्यामुळं लोकांनी आता ठरवलेलं आहे हा बदल हा निश्चित होणार आहे.
त्यामुळं लोक ही 100% कुणाला द्यायचं हे लोकांनी ठरवलेलं आहे. आज मी जरी म्हटलं तरी लोकांनी जे करायचं आहे तेच करणार आहेत.